मॉर्निंग. आणि आज एकदम पहाटे उठून आम्ही कपडे सगळं सगळं आवरून फ्रेश होऊन आम्ही निघालोय अंजनेरी बेटावर, जे हनुमानाचा जिथे जन्म झालाय. आम्हाला खूप जणांनी सजेस्ट केलं होतं, तर आम्ही आज चाललोय.
हंपी सोडत असताना मध्येच आम्हाला कृष्णाचं मंदिर लागलं. हे याचं विशेष म्हणजे असं काही नाही, फक्त हेच की कृष्णाचं मंदिर, मग त्याच्यावर तुम्हाला असं कोरलेलं दिसणार. जो कृष्णदेवराय हा राजा होता ना, हा त्याचा कारकीर्द हा गोल्डन पिरियड म्हणून ओळखला जातो. तर त्याला आर्टमध्ये, कला, साहित्य याच्यामध्ये फार रस होता, त्यामुळे त्याने ही वेगवेगळी मंदिरं बनवली होती. याच्यावर अशी कला, रामायण, महाभारत, नरसिम्हा, विष्णूचे अवतार, ह्या सगळ्या गोष्टी अशा हे जे स्तंभ आहे त्यांच्यावर ह्या ज्या कथा आहेत आपण ज्या ऐकल्या ह्या कोरलेल्या दिसतात. आक्रमणामध्ये बघा हत्तीची सोंड वगैरे असं थोडंसं नाश पावत गेल्या त्या. पुन्हा हे जे तुम्हाला दिसतंय ना, हा इमॅजिनरी प्राणी आहे, हा नजर लागू नये म्हणून असतो मंदिरामध्ये. हे अशा प्रकारे कृष्णाचं टेम्पल होतं. त्यानंतर मग बाहेर आलो. इथे ज्या काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासोबत रिद्धूला असं वाटतं की ह्या सगळ्या नानी बाबाच आहेत माझे. मग तिथून पुन्हा पुढे निघालो. एक किती 1-2 किलोमीटर जस्ट पुढे होतं फक्त. मग तिथे एक होतं हजारराम मंदिर. हजारराम मंदिराची खासियत अशी होती की हे जे मंदिर आहे हे प्रायव्हेट मंदिर होतं, खास राजासाठी बांधलेलं. ह्या जे भिंती आहे याच्या सगळ्या भिंतींवर कोरीव काम आहे. हत्ती, घोडे, नाचणाऱ्या बायका, गरबा खेळणाऱ्या बायका. त्यानंतर हे बघा वरती नरसिम्हा, असं वेगवेगळे अवतार आहेत सगळे. ह्या हजारा मंदिराची, हे जे मंदिर म्हणतात हे राजाचं प्रायव्हेट मंदिर होतं.
तर ह्या मंदिराची खासियत अशी होती की हे मंदिर हे राजांसाठी प्रायव्हेट बांधलेलं होतं आणि जी राजा विजयनगरचा जो राजा होता त्याची फॅमिली आणि ते इथे जो दसरा फेस्टिवल आहे तो सेलिब्रेट करायचे. फक्त त्या रिझनसाठी हे मंदिर त्यांच्यासाठी प्रायव्हेट बांधलेलं होतं. ही याची फक्त खासियत आहे. आणि बाकी तर हे आहेतच मंदिरामध्ये भिंतींवर पिलर्स, हे जे स्तंभ आहेत यांच्यावर वेगवेगळं असं कोरीव काम केलेलं. हे बघा.
रामाने तो बाण मारला, त्यामधला एक जण जिंकला या ठिकाणी. मग या ठिकाणी त्यांनी रामाचं दर्शन घेतलं.
भक्त झाला.
पुन्हा नंतर या ठिकाणी राम, लक्ष्मण, सीता हे जहाजाने प्रवास करतायत. या ठिकाणी पूल बनवण्याचं दृश्य या ठिकाणी हे पाहू शकतात सगळे माकडं आपले. ते रामाला सांगते की मला हरिण हे आहे या ठिकाणची स्टोरी आवडले हे स्टोरी.
आवडलंय. हर्ष, हे बघा किती छान आहे. हे काय काळ्या दगडाचं केलंय का?
हे देवीचं काहीतरी आहे, देवीचं.
छान आहे. काळ्या दगडामध्ये किती सुंदर कोरीव काम केलेलं आहे बघा. वाव, विशेष वाटलं बघा ह्या मंदिरामध्ये म्हणजे बघण्यासाठी तरी.
हे गणपती बाप्पा, हे गणपतीची एकदम सुंदर अशी मूर्ती आहे, या ठिकाणी पाहू शकतात.
या सीता आणि हे कोण, वाल्मिकी ऋषी का?
हां,
पण आम्हाला नक्की माहीत नाही हं.
इथं.
एकंदरीत हम्पी हे जे आहे ना, यांना युनेस्को हेरिटेज वारसा मिळालेला आहे, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा. कारण हम्पीमध्ये तुम्ही कुठेही जा, सगळीकडे तुम्हाला दगडाची मंदिरं, कोरीव काम दिसतील. फक्त जर तुम्ही नॉलेज तुम्हाला खरंच त्या गोष्टीचं खूप महत्त्व पाहिजे ऐकायचं असेल तर तुम्हाला गाईड करणं मस्ट आहे. गाईड केल्याने खरंच खूप छान माहिती मिळते. बाकी हम्पी म्हणजे म्हटलं तर आम्हाला एवढंच जाणवलं की हे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळ आहे. चलो, अभी नेक्स्ट निकलेंगे अंजनेरी बेट, जिथे हनुमानाचा जन्म झाला.
हजारा मंदिराकडून एक 500-600 मीटर पुढे आल्यानंतर lotus mahal लागला आम्हाला, मग तो पाहून घेतला आम्ही.
हे बघा, lotus mahal लांबून दिसतोय. याचं खासियत अशी होती की ही कृष्णदेवराय राजा होता, रॉयल फॅमिलीसाठी बनवलेला होता हा महल. आणि हे जे राजा होते हे त्यांच्या मिनिस्टरसोबत मीटिंग करायचे. आणि याची खासियत अशी आहे की हे जे डिझाईन बनवलं हे इंडो इस्लामिक आहे, म्हणजे कमळाची फुलांची असं डिझाईन, परत त्याच्यामध्ये थोडं इस्लामिक पण असं थोडा टचअप दिलेला आहे, असं याची खासियत होती. आता सध्या हे टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. हे बघा. मध्ये आल्यानंतर इथे जे आहे ना, इथे हत्ती ठेवायची, हत्तीशाला होती ही. इथे कुठला तरी मिनार काहीतरी आहे, बंद आहे ते सध्या. हे बघा.
पुन्हा तिथून गाडीत आलो, रिद्धूची मस्ती, मग जेवण, रेस्ट केला. मग पुढे पुन्हा निघालो क्वीन्स बाथकडे, म्हणजे राणींचं स्नानगृह.
नॉर्मल आहे. त्या काळातल्या राण्या आंघोळ करायच्या. पाणी ड्रेनेज वॉटर काढण्यासाठी होते वाटते खाली असं केलेलं. हा छोटासा रस्ता मध्ये येण्यासाठी. हो, मस्त होतं. इथे मध्ये जायचं वाटतं राण्या आंघोळ करायला. हर्ष.
मग पुन्हा पुढे कमलापूर शहर लागलं, तिथे आपलं हम्पीचं म्युझियम आहे. जे बाहेरचे काही अवशेष पुन्हा सापडले ते तिथे जतन केले आहेत. आणि ह्या पूर्ण हम्पीचा मॅप आहे.
finally आम्ही निघालो अंजनाद्री हिलकडे. पोचता पोचता 5:30, 5 झालेले होते, जिथे हनुमानाचा जन्म झाला आहे.
गुड मॉर्निंग आणि आजचा कॅम्पर व्हॅनमधला दिवस आहे 17वा. आम्ही निघालोय अंजनाद्रीकडे.
इकडे वरती जाताना अशा पायऱ्या आहेत. टोटल 550 का 60 असं काहीतरी पायऱ्या आहेत. आणि वरती हे जे आहे ते अर्ध्या रोडपर्यंत असे वरती पत्रे गेले आहेत. आणि इथून हे ऑलमोस्ट आपण वरती आलो. वरती आल्यानंतर हे असं खाली थोडंसं वाकून जायचं असतं दगडांमधून. आणि वरती गेल्यानंतर खूप मोठा हा स्पेस आहे वरती, खूप मोठं पटांगण आहे मंदिराच्या पुढे. आणि हे जे पटांगणाच्या बाहेर हे जे दगड दिसत आहेत ना, इथे पण आपण जाऊ शकतो. बसायला वगैरे खूप जास्त जागा आहे. हे आपण घेऊयात दर्शन.
हे बघा, वरती आल्यावर एवढं मोठं पटांगण आहे.
हे बघा, इथे कुठे महाप्रसादाचं बनवतायत वाटतं. आणि आम्ही दर्शन वगैरे झालो, मग जिथे आम्ही बसायला गेलो होतो तिथे मस्त आम्ही सकाळी सकाळी उठूनच पोहे घेऊन गेलो होतो वरती.
अंजनेरीच्या टेकडीवर आम्ही बघा पोहे घेऊन आलोय वरती.
आणि रितूला पण खूप आवडतात पोहे, मग आम्ही पोहे वगैरे खाल्ले. आणि परत येताना प्रसादचं वाटप चालू होतं.
स्वयंपाक बनतोय. रिद्धू बघा काय घेऊन आला, त्याचं त्याचं घेऊन आला. तर आम्ही finally हंपी सोडलंय. अंजनाद्री हिल्स जी आपली हनुमानाचा जन्माची टेकडी होती ती आम्ही सकाळी सकाळी जाऊन आलो. मस्त झोप काढली, फ्रेश होऊन आता निघाले गोव्याकडे. आणि ऑन the way जिथे कुठे हॉल्ट घेऊ आम्हालाच माहित नाही. चलो.